Maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा, अंगणवाडी कर्मचारी महिला एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? मानधन आमच्या हक्काचं, अरे वेतन आमच्या हक्काचं, अरे वेतन आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देणार नाही?
आंदोलन हे आमचं सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन. कृती समिती नेते कॉम्रेड एम ए पाटलांनी आम्हाला Maharashtra भर आंदोलन घ्यायला लावले आहेत, त्या पद्धतीने आम्ही हे आंदोलन घेतलेलं आहे. आमची प्रमुख मागणी आहे, या शासनाने आम्हाला भरघोस मानधनवाढ द्यावी, पेन्शन द्यावी आणि ग्रॅच्युटी द्यावी, परंतु हे सरकार आम्हाला देत नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी दोनदा कृती समितीच्या नेत्यांना भेट दिली. आम्ही कृती समितीचे नेते वर्षा बंगल्यावर गेले, मंत्रालयात गेले, पण दोन दोन्ही वेळेस मुख्यमंत्र्यांनी आम्हाला फसवलेलं आहे. आमची ती मिटिंग तरी आम्हाला ते भेटलेले नाहीत. त्यामुळे आमच्या Maharashtra मध्ये दोन लक्ष अंगणवाडी कर्मचाऱ्यामध्ये संताप आहे. त्यामुळे कृती समितीचे नेते सुद्धा चिडलेले आहेत, म्हणून शेवटी आम्ही असा निर्णय घेतलेला आहे. Maharashtra मध्ये तर आंदोलन आमचे चालूच आहेत, पण तेवीस तारखेपासून आझाद मैदानाला कृती समितीचे प्रमुख पदाधिकारी आणि दोनशे अंगणवाडी सेविका बेमुदत उपोषणाला बसणार आहेत. आणि पंचवीस तारखेला Maharashtra मध्ये सगळे अंगणवाडी कर्मचारी, सुमारे पन्नास हजार अंगणवाडी कर्मचारी आझाद मैदानाला जेल भरो आंदोलन करणार आहेत. जोपर्यंत जी आर निघत नाहीत तोपर्यंत आम्ही आझाद मैदानावर उठणार नाही, असं आम्ही शासनाला सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमचं आंदोलन सुरू आहे. महत्त्वाचा मुद्दा की पंचवीस तारखेला माननीय मुख्यमंत्री Solapur आत येत आहेत. लाडक्या बहिणीचं काम अंगणवाडी सेविकेकडनं करून घेतलं, त्याच अंगणवाडी सेविका दिसते. योजना बाह्य अंगणवाडी सेविका करतात, त्याच अंगणवाडी सेविका दिसते. मात्र त्या अंगणवाडी सेविकेला मानधनवाढ द्यायला सरकार नकार देतं, त्याचा आम्ही निषेध करतो. सगळ्या योजना कर्मचाऱ्यांना त्यांनी मानधनवाढ दिलेली आहे, कोतवालांना दिलेली आहे, पोलीस पाटलांना दिलेली आहे, आशांना दिलेली आहे, वृद्ध कलावंतांना दिलेली आहे, गटप्रवर्तकांना दिलेली आहे, सगळ्यांना दिली. यामध्ये फक्त अंगणवाडी कंत्राटी कामगारांना सुद्धा मान्य फडणवीसांनी जाहीर केलेला आहे मानधनवाढ, फक्त अंगणवाडी सेविकेबद्दल असं त्यांचं मत का, याचा आम्ही निषेध करतोय.
अरे बोल मेरी बहन, अरे इस शासन पे, अरे इस मुख्यमंत्री पे, अर्थमंत्री पे, महिला बाल कल्याण मंत्री पे, उप मुख्यमंत्री पे, मुख्यमंत्री पे, जोर से बोल, और जोर से, और जोर से, जोर जोर से लेके, एजेंडा लेके, एजेंडा लेके.
अंगणवाडी सेविका रशिदा शेख, मोहोळ तालुका अध्यक्ष. जोपर्यंत आमच्या मागण्या देत नाहीत ना आम्हाला जी आर निघत नाही तोपर्यंत आम्ही पंचवीस तारखेला पण येणार नाही. त्यांनी आम्हाला जी आर काढून द्यायला पाहिजे, आज प्रस्तावावर सही करायला पाहिजे. फक्तच म्हणतात की आयुक्ताकडे गेले, ह्या विभागाकडे प्रस्ताव गेलाय आणि आमच्या या कृती समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांची दिशाभूल केली जाते आणि म्हणतात की आंदोलन मागे घ्या, पण आम्ही आता आंदोलन मागे घेणार नाही. आम्ही खूप म्हणजे ह्याच्यामध्ये आहे, सगळ्यांना देतात. अहो, लाडकी बहीण योजना सरकारनं काढली, ते बी या अंगणवाडी सेविकाच्या जीवावर. संपूर्ण Maharashtra मध्ये हे सरकारची लाडकी बहीण योजना शंभर टक्के यशस्वी केलेली आहे. आमच्या अंगणवाडी सेविका भगिनी शंभर टक्के यशस्वी केलेली आहे. ह्यांची ही लाडकी बहीण आहे आणि सावित सावत्र बहिणीकडून काम करून घेतात. आम्हाला सावत्र बहीण म्हणून त्यांनी मांडलेलं आहे.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.